शाखेच्या वतीने सन्मान्य पालकमंत्री यांच्या पार पडतोय आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीयदा यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय त्यांची कात्री लोकांनी मनुदेश साहेब सर्व सहकारी समोर बसलेली आपल्या जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ वरिष्ठ पत्रकार मंडळी सर्व सर्व पत्रकार मित्र तर आता आपलं हे तिसरं वर्ष आहे आपण मागच्या दोन वर्षाची आपल्या सगळ्यांच्या हजार आपले सर्व सहकाऱ्यांच्या आकाशाईंच्या माध्यमातून हा कार्यक्रम भीमाप्रवज करायचा मागचा उद्देश हाच होता की आपलं आयुष्य हे अनिश्चित असत अनिश्चित आयुष्याला कुठेतरी त्याला आपल्या घरच्यांना ज्या लोक जे आपल्यावर अवलंबून आहेत त्यांना कुठेतरी संरक्षित पाहिजे दुर्दैवी घटना कुणाची घडू नये जर घडलीच तर काहीतरी एखादं कवच असलं पाहिजे ह्या उद्देशानं आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याही वर्षी सांगितलं तर मी आता आधी सांगतोय की जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत ह्या उपक्रमाला माझं सहकार्य माझं खरं सर आहे यापेक्षाही चांगली कुठला उपक्रम यासाठी सुद्धा आपण प्रयत्न मला काही जास्त बोलायचं नाही एवढंच की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो पालकमंत्री साहेब असताना मला बोलायचं होत बातम्या चौथा स्तंभाला काय करण्या अपेक्षित आहे आपण माझे पत्रकार संघाच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की आम्ही जे आश्वासन देतो त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे आम्ही एक आश्वासन द्यायचं तुम्ही छापायचं नावायचं परत त्याचं काय झालं विचारलं पाहिजे कुणी आलं की चर्चा फक्त आपल्या जिल्ह्यात कुणी मंत्री आला कुणी सत्ताधारी आले की ऑपरेशन टायगर आपल्या जिल्ह्याच्या विकासात ऑपरेशन बाबत प्रश्न तुम्ही विचारले पाहिजे आम्हाला विचारलं पाहिजे सरदारांना विचारले पाहिजे त्याची गरज प्रश्न सगळे संपलेत का सोयामिटात आजार भाव झालाय का कापसाला पंधरा हजार भाव आहे का कर्जमाफी शेतकऱ्यांनी झाली का आपली असं बेरोजगार एकही नाही असं झालंय का प्रश्न हे सगळे जर प्रश्न संपले असेल आपलं तेवीस टी सी पाणी आलं का आपल्या मेडिकल कॉलेज पूर्ण क्षमतेने चालू झालंय का आपल्या मेडिकल कॉलेजच्या इमारतीला विधी मिळालाय का आपल्याला आपल्याला सात टी एम सी पाणी दरवर्षी तारीख पे तारीख दिली जाते की पाणी कधी येणार पश्चिम महिन्याचं मराठवाड्याला पाणी मिळणार आहे त्यातल्या आपल्या जिल्ह्याला वाटा ते मिळणार हे प्रश्न तुम्ही लोकप्रतिनिधीला विचारले पाहिजे विचारले पाहिजे तर जिल्ह्याचा विकास होईल आपला आकांक्षित जिल्हा आहे गोष्ट नाही माघास जिल्हा आहे सगळ्यात जास्त शेतकरी आत्मशास्त्र जिल्हा आहे आपल्या आतमध्ये थांबल्यात का हे प्रश्न जर ह्या मूळ प्रश्नावर मीडियाने लक्ष दिलं पत्रकारांनी लक्ष दिलं तर सत्ताऱ्यांचं किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत ते हे फक्त ऑपरेशन टायगर कुठे जर चर्चा होत राहील तर मूळ प्रश्न सर्वसामान्य प्रश्नाला बघा मिळते ऑपरेशन करायचं असेल तर विकासाचं ऑपरेशन करा आमच्या मागासले पणाचं दूर करण्याचं ऑपरेशन करा हे तुम्ही आणि जर तुम्हाला वाटत असत तुम्ही सर्वसामान्य जनतेचा आवाज आहे पत्रकारांचं काम सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून आपण काम करतात सर्वसामान्य जनतेचा आवाज जर ऑपरेशन टायगर असेल तर त्याच्यावर बोलतो सर्वसामान्य जनतेची गरज काय त्या विषयावर आपण वारंवार आपले लोकप्रतिनिधी असेल किंवा कुणी असेल ज्यांची जबाबदारी आहे ज्यांचं कर्तव्य आहे ह्या बाबत त्यांना बोलत केलं पाहिजे ह्या बाबतचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजे तर मग आपला जिल्हा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकरी आतमध्ये थांबतील आपल्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल आपल्या हक्काचं जे पाणी आहे ते लवकर मिळेल एक दोन पिढ्या तर गेल्या वाट वाटपात आजला आपली पिढी गाडवायची का ह्या बाबतीत सुद्धा सगळ्यांनी सततपणे काम केलं पाहिजे ड्रग्ज सारखा विषय कोल्हापूरमध्ये ड्रग्ज मिळतं जसं टपरीवर मटेरियल मिळत त्याबाबत आपण कधी कारवाई झाली ह्याच्या आधी किती वर्षापासून मिळते तिथे लोक नाराज करतात परंड्याला माग पकडले जे समाज सामाजिकदृष्ट्या जे महत्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण बोललं पाहिजे आणि तो समोरच्या लोकप्रतिनिधींना बोलतं केलं पाहिजे त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून तुम्ही काम केलं पाहिजे अशी माझी माफ माफक आहे याबाबत जर कोणाचं मन दुखावलं असेल तर पण ही सर्वसामान्य माणूस बोलतो याबाबत आपण इथून पुढच्या काळात माझ्या पत्र खरं तर साहेबांसमोर बोलवतो यांना सारखं ऑपरेशन काय करायचं प्रश्न विचारला पाहिजे हे प्रश्न विचारतो कारण त्यांना काय वाटतं की याच प्रश्न एकच आहे ऑपरेशन काय असं वाटतं ना त्यापेक्षा खूप मोठे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला हा प्रश्न सरकारकडं मांडण्याचं काम सर्वसामान्याचा जनतेचा आवाज म्हणून असं मला वाटतं त्यामुळं आज आपले बाळासाहेब साहेब आंबेडकरांची जयंती त्यांनी याची मूर्तमेढ रोवलेली आहे याच्या निमित्तानं आपल्याला एवढं सांगायचं की आपण त्यांनी जो वसा आपल्याला घालून दिलेला आहे हा हा वारसा पुढं योग्य पद्धतीने चालवण्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून आपण काम करा एवढीच अपेक्षा आहोत आणि आपल्या याबद्दल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र